नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री swami samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवो. येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा या करतात. तर मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी या सेवा केल्या होत्या आणि त्यांना देखील त्याचे अनुभव आलेले आहे. त्यांच्या देखील इच्छा मनोकामना पूर्ण झालेल्या आहे. तुम्हाला देखील गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करायची असेल आणि तुमची जर एखादी इच्छा असेल की जी पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील गुरुपौर्णिमेला या सेवा करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या अशा सेवा आहे. आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की मी तर खूप सेवा करते पण मला त्याचे फळ का मिळत नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका देखील येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुमतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा दृढ असला पाहिजे. आता काहींच्या आयुष्यामध्ये एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशी महिला असो किंवा पुरुष असो, त्यांनी देखील स्वामींवरती विश्वास ठेवा आणि ही गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करून बघा, नक्कीच तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आता सेवा कधीपासून करायची आहे? आपल्याला 1 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत सेवा करायची आहे. 21 दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. आता कोणत्या सेवा करायच्या आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री swami samarth किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे. त्यामधील शेवटची सेवा अगदी साधी आणि सोपी आहे की जी सेवा कोणी पण करू शकतो. भरपूर वेळा महिला ऑफिसला जातात किंवा पुरुष देखील ऑफिसला जातात, बाहेर कामासाठी जातात, मग सेवा करणे शक्य होत नाही. तर अशांनी कोणत्या सेवा कराव्या हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर आता पहिली सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता बऱ्याच महिला 9 गुरुवार करतात किंवा 11 गुरुवार करतात, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करत असतात. तर आपण देखील अगदी रोज एक पारायण 21 दिवस 21 पारायण देखील करू शकतो. पण आताही सर्वांनाच खूप अवघड वाटते. मग अगदी तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचले तरी पण चालेल. तर पहिला अध्याय असतो ते आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो आपल्या भविष्यकाळासाठी. म्हणून आपण स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय हे पठण केलेच पाहिजे. अगदी रोज तुम्ही हे 3 अध्याय पठण करू शकताय. असे 21 दिवस आपल्याला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायचं आहे. आता स्वामी चरित्र सारामृत पठण करण्या अगोदर म्हणजेच 1 जुलैला आपण संकल्प करायचा आहे किंवा अगदी तुम्ही संकल्प नाही केला आणि तरी पण सेवा केली तरी पण स्वामी महाराज हे आपल्याला काय योग्य आहे ते नक्कीच देतात. तसेच ही सेवा करण्या अगोदर आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही जायचं आहे. एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. नारळ आणि खडीसाखर ठेवताना तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी 21 दिवस स्वामी चरित्र सारामृतची सेवा करणार आहे किंवा दुसरी कोणतीही सेवा करणार असो ते तुम्ही महाराजांना सांगायचं आहे. तुमची इच्छा काय आहे, मनोकामना काय आहे ते देखील महाराजांना सांगायचं आहे. आता आपण जेव्हा महाराजांना सांगत असतो तेव्हा अगदी मनापासून आणि तळमळीने आपण आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि मनामध्ये अजिबातही संकोच आणायचा नाही की माझ्याकडून ही सेवा पूर्ण होईल का किंवा माझ्याकडून काही चूक तर होणार नाही ना. तुम्ही फक्त सेवा करा, स्वामी महाराज ते सेवा नक्कीच स्वीकारतील. जेव्हा एखादी मुलगी पोळी बनवत असते पण तो वाकडा तिकडा नकाशा का होईना पण आई त्याला छानच म्हणते व आपल्या मुलीचं कौतुक करत असते. तसेच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. आपण सेवा कशीही केली तरी पण स्वामी महाराज ते आनंदाने स्वीकारतातच. त्यामुळे मनामध्ये कोणताही संकोच न बाळगता तुम्ही या 3 सेवांपैकी एक सेवा नक्कीच करू शकता. आता दुसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचा तारक मंत्र. आता तारक मंत्र सर्वांनाच माहीत आहे. तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटातून हा तारक मंत्र बाहेर काढत असतो. अगदी कोणतंही संकट असू द्या, आपल्या मुलांच्या आजारपणा असेल किंवा पती व्यसन करत असेल, कोणतंही संकट असू द्या, तारक मंत्रामधून आपल्याला मार्ग हा नक्कीच निघत असतो. तर आता तारक मंत्र कधी आणि कसा म्हणायचा? तुम्ही एक वेळ ठरवून घ्या की सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता.
तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तारक मंत्र म्हणायचा आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या काळामध्ये आपल्याला तारक मंत्र म्हणायचा नाही. आपल्याला स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे किंवा तांब्या भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. आपला उजवा हात त्या तांब्यावरती, ग्लासावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही. आपण 11 वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या पतीला प्यायला द्यायचं आहे. घरामध्ये जी पण आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती व्यसन करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच तुम्ही देखील हे पाणी ग्रहण करावा आणि उरलेले जे काही थोडं पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये आपण हे पाणी शिंपडावे. यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती ऊर्जा घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये संचार होईल, आपली प्रगतीही नक्कीच होईल. असे तुम्ही 21 दिवस रोज करायचं आहे. फक्त तुम्ही रोज सकाळी 8 वाजता जर ही सेवा करत असाल तर 21 दिवस रोज 8 वाजताच ही सेवा करा. पण एखाद्या दिवशी जर तुम्हाला काही कारणाने जमले नाही तर तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. पण आपल्याला आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. जर मासिक धर्म आला किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही जे काही 4 ते 5 दिवसमध्ये खंड पडणार आहे ते 4-5 दिवस आपण गुरुपौर्णिमेनंतर पुढे 4-5 दिवस कंटिन्यू करायचे आहे. आता ही झाली दुसरी सेवा. त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. श्री swami samarth या मंत्राचे नामस्मरण. आता हा मंत्र जप आपण कधी पण आणि कुठे पण करू शकतो. अगदी घरामध्ये स्वयंपाक करत असतो तेव्हा किंवा ऑफिसला जात असता तेव्हा कधी पण तुम्ही हा मंत्र जप करू शकता. यामुळे स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती होऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते.
सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता आपण केव्हा पण हा मंत्र जप केल्यावर आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल का? तर श्री swami samarth या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचं असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकते. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री swami samarth या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you. Shri Swami Samarth.